हाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. छान संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि माझा चाललाय स्वयंपाक. धारी काढून आली मस्तपैकी. आधी म्हटलं धारी काढावं. अजून ह्या आमच्या काऊ चिवूनला खायला टाकायचंय, भाकरी करायच्या, फोडणीचा भात करावा म्हणलं, नंतर ह्यांना भाकरी करावं 2-3 आणि टाकावं. त्या कसं नाही टाकून काय करायचं, मागं छेंडते ती माझ्या. एक लोका तिकडं झोपलंय, एक हिथंय, एक आपल्या पिल्लांपाशी बसलंय आणि एक कुठं गेली काय माहित. भात करायचा आहे मस्त. कांदा भाजायला टाकलाय इथं, कान, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, तरी कढीपत्ता आणायचा झाला. ज्ञानेश्वरी, कढीपत्ता घेऊन ये बाळा. धार पण काढून ठेवली, टाका बादली दूध झाकून ठेवले. अजून दूध ठेवायचं या, ठेवलं नाही. माणसानं आत्यान बापू कुठे गेल्यात? तर आत्यान बापू गेलेत बनसुड्याच्या इकडं. काय झालंय, बनसुड्याच्या आत्या आजारीत वाटतं, काहीतरी झालंय त्यांना. मला पण एवढं काय माहीत नाही. फोन आलता म्हणून बापून आत्या तिकडे गेलं ती मगाशी. आता ती काय येणार, जेवण हे करून येते ना उशिरा. मग म्हणलं चला आपण करावं भात मस्तपैकी. पोरांना म्हणलं करायचा का, तर पोरं म्हणली कर मम्मी. छान सगळं परतून घेतलं मस्तपैकी. आता ह्यात पाणी वत्ती. तर कसं काय बघा, तुम्ही पण असा छान फोडणीचा भात करीत असता. त्याला अजून भाकरी व्हायच्यात, कुत्र्यांना भाकरी करायच्या त्या. कसं काय वाटतंय बघा.
कसला भात करायचा आहे मम्मी?
आता फोडणीचा केलाय, सगळं टाकलं ही करायला. तांदूळ नीट करते, घरात वाय दिसत नाही ना, गाडी चार्जिंगला लावल्यामुळे वाय थोडी लाईट ही होती. ती आता काय कर, गाडी काढ चार्जिंगची.
हो थोडीशी अजून थोड्या वेळाने काढू का, जेवण झाले.
म्हणलं आता भात शिजायला
75% झाली.
पण तांदूळ नीट करावं लागतात ना, ते रेशनिंगचं तांदूळ येतं. आज गेलतो बरं का मगाशी आणि हे करून आलो, पण पोरांचं काही होत नाही चेअरी पण ते इंदापूरला जावं लागतंय. आता काय माहिती ते काय झालं, त्या मसनीला लावून आहे ती कुपानात आहे ती, पण मसनीला लावून घ्यावं लागतं आणि चौघाची पण घ्यावं लागते. तुझं, ज्ञानूचं, अनुचं आणि चौघाचं. मी मावशी करून आलोय आता, आजी बापू पण हे झालं, राहिलाय काका आणि पप्पा.
तर काका आणि पप्पा काय नाही जातात का काय, त्यांचं अंगठं मॅच.
पप्पा जातात की सारखं इंदापूरला.
मग पप्पाला मग सांगावं लागेल, गेलं तर मग तेवढं आणा, कुठं मिळतं काय माहिती नावं लावायचं.
बरं असून दे.
असं द्या छोटासा काढा म्हणलं व्हिडिओ. बोलाय कोण नाही आणलंय, मी एकटीच कवर बोलू. आत्या नाही गण बापू नाही तर आता
बनसोड इकडे काय आहे का? आवाज पण येतो या.
अरे सप्ता बिप्ता बसला असेल काहीतरी असेल.
सप्ता कसा बसून?
तिकडे कुठं बसला असेल वायशेवाडीला, धायगुडवाडीवर.
मग इतका जोरात आवाज येतो का इथं?
माळा बसल्या म्हणून वारं इकडून नाही नसेल, त्याच्यामुळे आपल्याकडं आवाज येतोय सगळा.
बरं बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.